माजी आमदार महादेवराव महाडिक व खासदार धनंजय महाडिक यांच्या नेतृत्वाखाली गेले 20 ते 25 वर्ष आम्ही काम करत आहोत आणि हे काम करत असताना वेळोवेळी जो महाडिक गटाचा निर्णय असेल, जो महाडिक गटाचा निर्णय आम्ही अंमलात आणायचं काम भुदरगड राधानगरी तालुक्यामध्ये वेळोवेळी केलेलं आहे. आणि सदैव महाडिक गटाचं काम करत असताना ज्यांना मदत करायचा आदेश आला त्यांनी मदत केली, त्यांना सत्तेवर न्यायचं काम या महाडिक गटाने वेळोवेळी केलं. प्रत्येक वेळी महाडिक गटाचं खच्चीकरण होण्याची परिस्थिती आपण सर्वांनी बघितलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना खासदार धनंजय महाडिक साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ताकदीनं या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करत आहे. आणि आज घडीला भारतीय जनता पार्टी खासदार धनंजय महाडिक साहेब असतील, आदरणीय चंद्रकांतदादा पाटील असतील यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या ताकदीनं या राधानगरी भुदरगड आजरामध्ये काम करीत आहे. मोठी ताकद तयार झालेली आहे आणि कार्यकर्त्यांच्यामधून भावना आहे की सदरचा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीला वाट्याला महायुतीतून मिळावा आणि ह्या वाट्याला मिळत असताना देवराज बारदेस्कर यांची उमेदवारी या महायुतीतून मिळावी असं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून आज मागणी करायचा निर्णय सर्व कार्यकर्त्यांच्या प्राथमिक बैठकीमध्ये घेण्यात आला. आणि हे घेतल्यात आल्यानंतर आम्ही आज घोषणा करीत आहोत की सदरचा मतदारसंघ हा आमच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी महायुतीतून आपल्या वाट्याला घेण्यात यावा व त्यातून आम्हाला उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करावा. त्यासाठी येत्या पुढील आठवड्यामध्ये खासदार धनंजय महाडिक साहेबांच्या माध्यमातून एक मोठा मेळावा आम्ही घेणार आहोत. महायुतीचा उमेदवार ताकदीनं उभा करणे आणि महायुतीचा उमेदवार ताकदीनं निवडून आणण्यासाठी भाजपचाच उमेदवार इथं उपयुक्त ठरेल अशी वातावरण या मतदारसंघामध्ये असल्यामुळं या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करतो की आमच्या सर्व नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना आवाहन करतो की येत्या पुढील आठवड्यातील मेळाव्यास आपण सर्वांनी उपस्थित राहून या मेळाव्याची शोभा वाढवावी. धन्यवाद.